नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बालमित्रांनो, आपण मराठी व्याकरण सिरीज सुरू केलेली आहे. या मराठी व्याकरण सिरीजचा आज चौथा भाग आहे. याआधी आपण शब्दांच्या जाती, नाम आणि नामांचे प्रकार बघितले आहेत. आज आपण नामांचे लिंग म्हणजे काय, त्यानंतर लिंग ओळखण्याचे नियम आणि मराठीत एकूण किती लिंग आहेत ते आज आपण बघणार आहोत आणि त्यावर आधारित स्वाध्याय देखील आपण सोडवणार आहोत. ज्या मुलांना व्याकरण अगदी छान पद्धतीने शिकायचं आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा, म्हणजे मागचे व्हिडिओही तुम्हाला बघता येतील आणि पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशनही तुम्हाला लगेच मिळून जाईल. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग वेळ न घालवता आज आपण नामांचे लिंग या व्हिडिओला सुरुवात करूया. बालमित्रांनो, माणसांमध्ये पुरुष आणि स्त्री असा भेद असतो. बघा मुलांनो, इथे आपण काही वाक्य बघूयात, वाचूयात. मुलगा अभ्यास करतो या वाक्यामध्ये मुलगा या शब्दाखाली अधोरेखित केलेला आहे. त्यानंतर बैल गाडी ओढतो. दुसऱ्या वाक्यामध्ये आहे मुलगी अभ्यास करते, गाय दूध देते. त्यानंतर तिसरे वाक्य आहे मूल खेळते, वासरू हुंदडते. तुम्हाला आता या तीनही वाक्यांमधील फरक लक्षात आला असेल. पहिल्या वाक्यामध्ये मुलगा व बैल ही पुरुष जातीची नामे आहेत. दुसऱ्या वाक्यामधील मुलगी व गाय ही स्त्री जातीची नामे आहेत. तिसऱ्या वाक्यामध्ये मूल व वासरू ही नामे पुरुष जातीची आहेत की स्त्री जातीची आहेत हे नेमके कळत नाही. बघा तर मूल मूल म्हटल्यावर नेमकं पुरुष जातीचं आहे किंवा स्त्री जातीचं आहे हे आपल्याला कळत नाही. त्यानंतर वासरू, वासरू म्हटल्यावर देखील आपल्याला ते पुरुष जातीचं आहे की स्त्री जातीचं आहे हे आपल्याला नेमकं कळत नाही. मित्रांनो, पुढे आपण लिंग म्हणजे काय याची व्याख्या समजून घेऊयात. नामाच्या ज्या रूपावरून ते पुरुष जातीचे आहे, स्त्री जातीचे आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीचे नाही हे कळते त्याला लिंग म्हणतात. तर मराठीमध्ये प्रमुख लिंगे तीन आहेत. पहिला आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा आहे नपुसक लिंग. बालमित्रांनो, परीक्षेमध्ये देखील आपल्याला लिंगावर आधारित प्रश्न परीक्षेला हमखास असतात, म्हणून हे लिंग समजून घेणं तितकंच महत्वाचं असतं. तर पुल्लिंग म्हणजे काय? नामाच्या रूपावरून जेव्हा पुरुष किंवा नर जातीचा बोध होतो, पुरुष किंवा नर जातीचा बोध होतो तेव्हा त्यास पुल्लिंग म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, बैल या नामावरनं पुरुष किंवा नर जातीचा बोध आपल्याला झालेला आहे, म्हणून ते पुल्लिंग आहे.
तर स्त्रीलिंग म्हणजे काय? नामाच्या रूपावरून जेव्हा स्त्री किंवा मादी जातीचा बोध होतो तेव्हा त्यास स्त्रीलिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगी, गाय अशा पद्धतीने उदाहरणे देता येतील. त्यानंतर तिसरा प्रकार आहे नपुसक लिंग. नामाच्या रूपावरून जेव्हा स्त्री किंवा पुरुष या कोणत्याच जातीचा बोध होत नाही, म्हणजेच स्त्री किंवा पुरुष या कोणत्याच जातीचा बोध होत नाही तेव्हा त्यास नपुसक लिंग म्हणतात. उदाहरणार्थ मूल, वासरू. जसे की मूल मुलगा आहे की मुलगी आहे हे आपल्याला समजत नाही. वासरूमध्ये देखील ते स्त्री जातीचं आहे की पुरुष जातीचं आहे हे आपल्याला कळत नाही, तेव्हा त्यास नपुसक लिंग असे म्हणतात. त्यानंतर हे लिंग आपल्याला ओळखण्यासाठी काही शब्दांचा शब्दांची मदत घ्यावी लागते, जसे की तो, ती, ते. तो या शब्दासाठी पुल्लिंग, ती ती हे स्त्रीलिंग आहे. जेव्हा आपल्याला लिंग ओळखायचं असतं तेव्हा आपण या शब्दांच्या मदतीने आपण ते लिंग ओळख ओळखू शकतो. बालमित्रांनो, आपण काही वाक्य बघूयात. आंबा गोड असतो. यामध्ये आंबा हे नाम आहे आणि आंब्याच्या आधी आपण तो शब्द वापरतो, तो आंबा, म्हणून आंबा हे पुल्लिंग आहे. त्यानंतर चिंच आंबट असते, तर चिंचेसाठी आपण ती चिंच असे वापरतो, ती चिंच, म्हणून चिंच हे स्त्रीलिंग आहे. त्यानंतर कारले कडू असते. आपण कारल्यासाठी ते कारले, आपण काय म्हणतो, ते कारले, म्हणूनच हे ते जेव्हा आपण वापरतो तेव्हा नपुसक लिंग होते. म्हणजे तो ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस पुल्लिंग होते, ती शब्द वापरल्यास स्त्रीलिंग होते आणि ते शब्द वापरल्यास नपुसक लिंग होते. म्हणजेच नपुसक लिंग म्हणजे ते स्त्रीलिंगही नाही किंवा पुल्लिंगही नाही. अशा पद्धतीने तो, ती, ते या शब्दांचा वापर करून आपल्याला लिंग ओळखता येते. बघा, सजीवांची काही नामे दिलेली आहेत, तिन्ही लिंगामध्ये असलेली सजीवांची नामे, जसे की तो मुलगा, तो कुत्रा, तो घोडा ही पुल्लिंगी नामे आहेत. त्यानंतर स्त्रीलिंगी नामे बघूयात. स्त्रीलिंगी नामे ती मुलगी, ती कुत्री, ती घोडी ही झाली स्त्रीलिंगी नामे. त्यानंतर बघूयात नपुसकलिंगी नामे. ते मूल, ते पिल्लू, ते शिंगरू. तर आता आपण बघूयात निर्जीव वस्तूंची नामे. पुल्लिंगी नामामध्ये आहे तो आंबा, तो चंद्र, तो भात, तो अंगठा. स्त्रीलिंगीमध्ये आहे ती पपई, ती चांदणी, ती भाजी, ती करंगळी, ती बाग. नपुसकलिंगी नामे आहेत ते केळे, ते चांदणे, ते वरण, ते बोट, ते उद्यान. अशा प्रकारे नपुसकलिंगी नामे भरपूर आहेत.
आता आपण बघूयात काही नामांचा लिंग बदल कसा होत असतो. म्हणजे जसे की पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी नामात रूपांतर करणे किंवा स्त्रीलिंगी नामाचे पुल्लिंगी नामात रूपांतर करणे यास लिंग बदल म्हणतात. परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न असा येत असतो की लिंग बदला. मग आपल्याला जर शब्द जर नाम जर पुल्लिंग असेल तर आपल्याला त्याचं स्त्रीलिंग करावं लागतं. जसे की त्यासाठी सुद्धा काही नियम आहेत. बघा, पुल्लिंग शब्दा शब्द अकारांत किंवा आकारांत असेल तर त्याचा स्त्रीलिंगी शब्द ई ई इकारांतने होत असतो. जसे की आंधळा आंधळी, एकटा एकटी, काका काकी, कावळा कावळी, कुत्रा कुत्री, कुमार कुमारी अशा पद्धतीने अकारांत आणि आकारांत नामांचं रूपांतर इकारांत मध्ये होत असतं. त्यानंतर दुसरा नियम आहे त्यानंतर दुसरा नियम आहे अकारांत किंवा इकारांत नामांना इन प्रत्यय लावलेला असतो. जसे की उंदीर उंदरीन, मालक मालकीन, साप सर्पीन, राक्षस राक्षसीन, वाघ वाघीण, शेतकरी शेतकरीन. म्हणजे इन शेवटी इन प्रत्यय लागलेला असतो. त्यानंतर आपण बघूया तिसरा नियम, आकारांतचे आकारांत होत असते, अकारांतचे आकारांत होत असते. जसे की कोकिळ कोकिळा, गायक गायिका, नायक नायिका, बालक बालिका अशा पद्धतीने आकारांत नामांचं रूपांतर आकारांतमध्ये होत असतं. त्यानंतर आपण आपण बघणार आहोत काही काही लिंग बदल हे अनियमित पद्धतीने होतात. जसे की शब्दामध्ये पूर्णतः बदल होत असतो. आजोबा आजी, पुतण्या पुतणी, कवी कवयित्री, काळवीट हरिणी, चुल्हा चूल, जावई सून, दादा ताई, दादा वहिनी, नर मादी अशा प्रकारे अनियमित पद्धती होणारे लिंग बदल आपण बघितलेत. आता आपण बालमित्रांनो आपण वळूयात स्वाध्याय सोडवण्याकडे. तर बघा, परीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न असतात, पुढील शब्दांचे लिंग ओळखून लिहा. तर लिंग ओळखायचं आहे म्हणजे ते पुल्लिंग आहे किंवा स्त्रीलिंग आहे की नपुसकलिंग आहे. जिल्हा हे पुल्लिंग आहे. त्याप्रमाणे वारा, तर आपण ओळखण्यासाठी आपण तो ती ते शब्द लावायचे आहेत आणि आपण लिंग ओळखणार आहोत. जसे की वाऱ्याच्या आधी आपण म्हणतो की तो वारा, तो म्हटल्यावर पुल्लिंग. गोष्ट, ती गोष्ट स्त्रीलिंग. काम, ते काम नपुसकलिंग. आवाज, तो आवाज पुल्लिंग. वस्तू, ती वस्तू स्त्रीलिंग. शरीर, ते शरीर स्त्रीलिंग नपुसकलिंग. आयुष्य, ते आयुष्य नपुसकलिंग. देश, तो देश पुल्लिंग. कुटुंब, ते कुटुंब नपुसकलिंग. प्रश्न दुसरा, पुढील पुल्लिंगी नामांची स्त्रीलिंगी करा. आता आपल्याला लिंग बदलायचं आहे, लिंग बदल करायचा आहे. जसे की म्हातारा म्हातारी, गायक गायिका, कोंबडा कोंबडी, शिक्षक शिक्षिका, भाऊ बहीण, राजा राणी, नवरा नवरी, लेखक लेखिका, देव देवी, शेतकरी शेतकरीण अशा पद्धतीने.
पुल्लिंग नामांचं आपण स्त्रीलिंगी केलेलं आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, पुढील स्त्रीलिंगी नामे पुल्लिंगी करा. स्त्रीलिंगी नामे दिलेली आहेत, त्याचं आपल्याला पुल्लिंगी करायचं आहे. कधी कधी परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो, लिंग बदला. मग आपल्याला ते लिंग ओळखावं पण लागेल आणि बदलावं पण लागेल. जसे की दोरी हे स्त्रीलिंग आहे, त्याचं पुल्लिंग आहे दोरा. हत्तीन हत्ती, सासू सासरा, बाहुली बाहुला, मैत्रीण मित्र, पत्नी पती, कवयित्री कवी. अशा पद्धतीने स्त्रीलिंगी नामांचं रूपांतर पुल्लिंगीमध्ये आपल्याला करायचं आहे. बघा आता पुढे मी सांगितल्याप्रमाणे प्रश्न चौथ्यामध्ये लिंग बदला आलेला आहे, ते आपल्याला लिंग ओळखायचं आहे. कोणतं लिंग आहे ते आपल्याला त्यांनी सांगितलं नाही, तर आपल्याला बदलायचं आहे. मोर लांडोर, कवी कवयित्री, पुरुष स्त्री, पाहुणी पाहुणा. अशा पद्धतीने कावळा कावळीन, नर मादी, माता पिता अशा पद्धतीने आपल्याला लिंग बदल करायचा आहे. यानंतर पाचवा प्रश्न आहे, पुढील शब्दांचे लिंग ओळखून लिहा. लिंग ओळखायचं आहे, जे झाड हे कोणतं लिंग आहे, नपुसक लिंग. मग त्यासाठी आपल्याला आपण शिकलो आहोत की तो ती ते शब्द वापरून आपल्याला लिंग ओळखता येते. जसे की गंध, तो गंध, तो म्हटल्यावर पुल्लिंग येईल. घरटे, ते घरटे नपुसक लिंग. शाळा, ती शाळा स्त्रीलिंग. दवाखाना, तो दवाखाना पुल्लिंग. देह, तो देह पुल्लिंग. अक्षर, ते अक्षर नपुसक लिंग. अशा पद्धतीने लिंग आपल्याला ओळखायचे आहेत. बालमित्रांनो, तुम्हाला काही समजलं नसेल किंवा तुम्हाला काही शंका असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पुढे वळूयात. प्रश्न सहावा, तक्ता पूर्ण करा. जसे की पुल्लिंग नामांचं रूपांतर स्त्रीलिंगमध्ये करायचं आहे किंवा स्त्रीलिंगचं रूपांतर पुल्लिंगमध्ये करायचं आहे. जसे की मालक मालकीन, सिंह सिंहीन, सखा सखी, विदूषक विदुषी, भाऊला बाहुली. अशा पद्धतीने आपल्याला परीक्षेमध्ये अशा प्रकारचेच प्रश्न येत असतात. लिंग बदला किंवा पुल्लिंग असेल तर स्त्रीलिंग करा, स्त्रीलिंग असेल तर पुल्लिंग करा किंवा लिंग ओळखा, अशा प्रकारचे परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात. तर अशा पद्धतीने आजचा आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्याकरण अगदी सखोल पद्धतीने शिकण्यासाठी, आपल्या मराठी भाषेतून शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.